हाय, हॅलो, नमस्कार. एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूपच खास असणार आहे. हा गुढीपाडव्याचा व्हिडिओ आहे आणि यावर्षीचा गुढीपाडवा आमच्यासाठी खरंच खूपच खास ठरला आहे. कशासाठी मी असं बोलते हे तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये कळणारच आहे. तर प्रथेप्रमाणे आपल्या शास्त्राप्रमाणे या दिवशी कडुलिंबाचा पाला खायचा असतो. तर तुम्ही पाहिलीत आहोंची रिॲक्शन आणि आईनं बनवून दिलं होतं. बनवताना काय काय वापरलं होतं तर गूळ, कडुलिंबाचा पाला, ओवा, ब्लॅक पेपर पावडर आणि मीठ. खूप टेस्टी होतं ते. आणि यानंतर सुरू झाली आहे आमची गुढी उभारणी. हे जे मी आत्ता तुम्हाला दाखवते इकडे, तर या आजच्या दिवशी ना आम्ही थोड्याशा वेगळ्या पुरणपोळ्या केल्या होत्या, वेगळ्या पद्धतीच्या. आणि याची तयारी ही मी जी दाखवते ही कालच मी करून ठेवलेली आहे. तर पद्धत वेगळी असं मी का बोलते, तर या रवा आणि मैदा वापरून केलेल्या पोळ्या आहेत, थोड्या क्रिस्पी क्रिस्पी बनणाऱ्या आणि पुरण वाटण्याची पद्धतसुद्धा थोडीशी वेगळी आहे. तर डाळ मी 1-2 तास भिजत ठेवली होती, त्यानंतर ती प्रॉपर शिजवून घेतली आहे आणि डाळच डायरेक्ट मी वाटून घेते आहे. म्हणजेच पुरण वाटण्याऐवजी डाळ शिजल्यानंतर ती वाटून घेतली आहे. आणि या पोळ्यांची कणिक मळताना रवा, मैदा आणि त्यामध्ये कडक तेलाचं मोहन, मीठ घालून आणि थोडीशी हळद टाकून हे आई पीठ मळून ठेवते आहे. हे प्रॉपर भिजायला लागतं, म्हणजे जो काही आपण त्यामध्ये रवा यूज केला आहे तो पूर्णपणे एकजीव होतो कणकेमध्ये. आणि या पोळ्या तशा अनहेल्दी आहेत आपल्या कणकेच्या पोळ्यांपेक्षा, बट कधीतरी चेंज म्हणून आणि अशा पोळ्या आवडतात आम्हा सगळ्यांना म्हणून आम्ही आज हे करतोय. अगदी क्रिस्पी क्रिस्पी छान बनतात. हे बघा, ही पुरण करण्याची पद्धत आहे. गूळ मी ऑलरेडी त्यामध्ये घातला आहे, त्यानंतर थोडी साखरसुद्धा घातली आहे. हे पुरण डाळ वाटून घेतल्यानंतर त्या वाटलेल्या सारणामध्ये हे सगळं टाकून छान घोटून घ्यायचं आहे. आणि कुकरमध्ये ते बसत नव्हतं, सगळं उडत होतं, म्हणून मी पुन्हा मोठ्या टोपामध्ये त्याला ट्रान्सफर केलं आहे. कारण हे आटण्यासाठी खरंच बराच वेळ लागतो आणि खूप कष्ट घ्यावं लागतं याला. पण हे जेव्हा छान असं आटतं ना तेव्हा त्याला छान टेस्ट येते पुरणाला, म्हणून ही थोडीशी वेगळी पद्धत आहे पुरणपोळ्यांची असं मी बोलले. पण आज थोडासा आमचा प्लॅन हा फसला आहे बरं का मैत्रिणींनो. जे काही कणकेचं आवरण होतं ना, इतकी मी त्याच्यावरती मेहनत घेतली होती. इथे बघू शकता की ते कशामुळे असं झालं कळलं नाही, पण एवढ्या काही क्रिस्पी क्रिस्पी झाल्या नव्हत्या आणि इतक्या नाजूकही झाल्या नव्हत्या. आईचं म्हणणं असं आहे माझ्या की पुरणच थोडंसं अजून आटायला हवं होतं, त्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं आणि म्हणूनच पोळ्या आपल्या फुटत होत्या. तिने ते थोडंसं पिळूनसुद्धा घेतलं होतं. इथे बघू शकता झाल्या आहेत पोळ्या चांगल्या, बट तिच्या म्हणण्यानुसार इतक्या अजून नाजूक नाही झाल्या, अजून व्हायला हव्या होत्या असं तिचं म्हणणं आहे.
हा व्लॉग अर्थातच खूप लेट येणार आहे गुढीपाडव्यानंतर, पण तरीसुद्धा पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तशा मी कम्युनिटीवरती पोस्ट टाकून शुभेच्छा दिल्याच आहेत. I hope ते तुमच्यापर्यंत पोहोचले असतील. तर आराध्या हसतीये आणि मी जसं बोलतीये तसं बोलायचा प्रयत्न करतीये. आता ना वाजतायत 12:15 आणि सगळं आवरलेलं आहे आमचं, स्वयंपाक वगैरे दाखवते मी तुम्हाला. सकाळपासून मी थोडीफार रेसिपी तुम्हाला दाखवली. तर अशा थोड्याफार वेगळ्या प्रकारच्या पोळ्या मी आज केलेल्या आहेत, पण आईच्या मते तो पोळा झालेला आहे. <laughs> ती पोळी न होता तो पोळा झालेला आहे. पण मला खात्री आहे की संध्याकाळी मात्र व्यवस्थित येतील त्या अगदी. आणि आम्ही सगळे कसे तयार झालोय हेही दाखवते मी तुम्हाला. आणि आत्ता आम्ही निघालो आहोत तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये आमच्या एरियातील, जसं की मी ते महाशिवरात्रीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आणि त्यानंतर काही विशेष आहे आज पाडव्यानिमित्त. तर हे बघा, तुम्ही मैत्रिणींनी मला सांगितलं होतं की जी मी कुठून साडी घेतली ती, सॉरी विसरले, पल्लोडमधून जी साडी घेतली होती कल्पनाच्या साडीसोबत आणि माझ्या साडीसोबत, तर ती साडी आईसाठी आहे. आणि आईला मी ब्लाऊज शिवून आणला आहे, जिथे मी नेहमी शिवते, ज्या लव स्टिच टेलरकडे, त्या भैयांकडे. त्यांनीच एका दिवसात अगदी अर्जंट बेसिसवरती साडी पिको फॉल आणि ब्लाऊज माझा आईचा स्टिच करून दिला आहे. तर त्यांनाही खूप खूप thank you. ते बघत नसतील तर मी त्यांना हा व्हिडिओ बघायला लावते. आणि आई रेडी आहे, आराध्या पण आमची रेडी आहे. आराध्यानी हा तिनं स्वतःहून मला स्कर्ट टॉप पाहिजे म्हणून हा स्कर्ट टॉप घेतलेला आहे. फ्रॉक आता दुपारनंतर फ्रॉक घालण्यात येईल, नवीन फ्रॉक जो घेतलाय. आणि नैवेद्याची ताटं वगैरे रेडी आहेत, दाखवते मी. चलो आहो बघा, आहोंचा लुक बघा, आहो पठाणी घालून रेडी झाले आहेत. थोडंफार मॅचिंग झाले आहोंचं आणि माझं. आणि हे आईने हे सगळं तयार केलेलं आहे. आज माझा खूप सारा भार हलका झालेला आहे. हे बघा, एक कणकेचा दिवा पण केलाय तूप घालून. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे चांदीचे दिवे आज याचं ओपनिंग झालेलं आहे. आईने त्यामध्ये तुपाचे दिवे करून तयार केलेला आहे, ते तुपाची वात करून. आणि मी जी ही काही चांदीची पावलं घेऊन आली आहे ना, ती आज पाडव्याच्या मुहूर्तावरती आम्ही आता लावणार आहोत. चला, गणेशा, हॅपी गुढीपाडवा गणेशा तुला, श्री स्वामी समर्थ तुम्हालाही, बाकीच्या सगळ्या देवांना. हे बघा अशी दिसते आईला साडी. आई माझी कधीच पिन करत नाही, पण काठपदराच्या साडीला एक पदर ठेवते सगळ्यात खालचा आणि वरच्या तीनला पिन करते. हे बघा, म्हणजे हा असा पदर घेता आला पाहिजे.
राहत नाही.
आणि ब्लाऊज पण छान शिवलाय आईचा, आईला आवडलेला आहे.
गुळगुळीत गुळगुळीत
चला
हा पाडवा खास आहे असं का म्हणते मी, कारण माझ्या नवीन घरी गुढी पहिल्यांदाच उभी राहते आहे. लास्ट इयर मी गावी होते आणि यावर्षी पहिल्यांदाच माझ्या या नवीन घरात मी गुढी उभा करते आणि आई होती त्यासाठी सोबत माझ्या. आणि अजून एक की आहोंचं एक स्वप्नपूर्ती आज झालेली आहे. आम्ही कार बुक केली आहे, पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. तर इथे छान गुढीची उभारणी केली, पूजा केली, छान हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, तुळशीची पूजा झाली, आईनं देवपूजा पण केलेली होती, स्वयंपाक पण झाला आणि आत्ता आम्ही निघणार आहोत तुळजाभवानीला.
फायनली आम्ही घरातून बाहेर पडलेलो आहे आणि तुळजाभवानीच्या मंदिरात भर दुपारी निघालोय. मंगळवार पण आहे आणि तिथून काहीतरी आज स्पेशल आहे.
कॉल आलाय तुम्हाला.
अहो अहो, आज काय आहे पाडव्यानिमित्त? मला सोनं घेताय का का हिरे मोती घेताय?
हॅलो.
तर कळेलच तुम्हाला. चला ब्लॉग हा कंटिन्यू बघत राहा. प्रीतिश काय म्हणतोय बघा की सतत फोटो काढायचे, फोटो काढायचे. आपण आहोत किती जण? 7 जण ना?
6 जण.
6 जण. आणि किती जर का कॉम्बिनेशन मम्मी करत बसली वेगळे वेगळे तर 720 फोटो काढू शकतो.
720. अगं 6 जण एका फोटो मध्ये असतील आणि एकदा इकडं एकदा इकडं,
हा, म्हणजे मॅच इतका आवडायला लागले आम्हाला की आम्हाला आता सगळ्या गोष्टीमध्ये मॅच दिसतं. याला बोलतात 6 फॅक्टोरियल, कारण 6 कॉम्बिनेशन, राईट?
असं एकदा इकडे उभं राहून एकदा तिकडे उभं राहून.
आणि त्या दिवशी पण गावाला गेलो ना तर तिथे आम्ही 7 जण होतो, तर तिथे पण तू काहीतरी म्हणालास.
तिथं 5040 होत होते, 7 फॅक्टोरियल.
ओके, 7 फॅक्टोरियलनी 5040 फोटो काढू शकतो.
40.
तर एवढे फोटो काय तर काढणार नाहीये, पण हा तुळजाभवानी समोर एक तरी फोटो काढणारच. बघ इथे खूप मोठी विहीर पण आहे, ओरडू नको.
विहिरीला जाळी टाकली आहे.
जाळे टाकले वरनं सगळं.
मग येतात जातात तिकडं, शेतात आहे ना हे प्रॉपर. हे बघ आई, गावालाच आल्यासारखं वाटतंय.
त्यांनी वैरण कशी ठेवल्या करू दे करू.
आलं मंदिर. पुढे जा Pritish, पुढे जा.
Shubh Jindagi, Shubh Jindagi. इकडे बघ.
त्यात फरशी आहे नाही.
जय तुळजाभवानी.
तुळजाभवानी मातेसाठी आईने छान कणकेचा दिवासुद्धा बनवून आणलेला आहे. मातेचं दर्शन घेण्यापूर्वी इकडे शिवशंकराचं दर्शन घ्यायचं सुरू आहे. छान सुंदर अशी पिंड आहे या मंदिरामध्ये. शेतात हे छोटंसं मंदिर छान बनवलं आहे, त्यामुळे आमची या एरियातील लोकांची सोय झाली आहे. छान वाटतं या मंदिरात आल्यानंतर. बाजूला हिरवागार छान असा निसर्ग आहे. तर बघू शकता की तुळजाभवानी मातेची मूर्ती, दरवाजा बंद आहे त्यामुळे क्लिअरली दाखवता नाही आलं. आणि आम्ही ना माचीस बॉक्स विसरून आलो आहोत, त्यामुळे दिवा लावण्यासाठी आम्ही शोधाशोध करत असताना आईला एका ठिकाणी झाकून ठेवलेला दिवा दिसला, तर त्याच दिव्यावरून आम्ही आमचा दिवा लावून घेतला. इथे सगळ्यांनी पूजा केलेली आहे ऑलरेडी, आम्ही यायला उशीर झाला आहे. तर आईने आणि मी दोघींनी तुळजाभवानी मातेचं छान इथे पूजा करून दर्शन घेतलेलं आहे. नैवेद्य आईने आठवणीने मातेसाठी बनवलेला होता, तर तोही आम्ही इकडे आणला आहे. तर बघू शकता की आईसोबत असल्यानंतर आपल्याला कोणत्याच गोष्टीची चिंता नाही करावी लागत.
चप्पल सुद्धा गरम झाली. चप्पल चप्पल चप्पल. तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालो आहोत एक स्वप्न पूर्ण करण्यासाठी. काय हो, तर पाडव्यानिमित्त काहीतरी आम्ही खरेदी करतोय आणि कळेल तुम्हाला लवकरच काय खरेदी करतोय.
हो नको तसा. ताटात ठेव आपल्या. या ताटात ठेव, राहील तिथं.
आम्ही आता तिकडेच निघालो आहोत. घरच्या देवाची पूजा झाली, गुढीची पूजा झाली, भवानी मातेचं दर्शन झालं आणि आता त्या कामाचा मुहूर्त आहे. आणि हो, वडिलांनी दुपारी 2 पर्यंतचा मुहूर्त दिलाय, त्या 2 पर्यंतच ते काम आम्हाला करायचं आहे.
नाही ठेवलाय ताटात.
तर काय करतो हे पुढे कळेलच. चला ब्लॉग माझा कंटिन्यू बघत राहा. आलेलो आहोत आमच्या या जुन्या i10च्या माहेरी. हे माहेर आहे आमच्या गाडीचं.
तिथंच घेतली होती का ही गाडी?
येस, तर आमची पहिली कार आम्ही इथून बुक केलेली आहे आणि आज आम्ही आलो आहोत शुभ मुहूर्त बघून. तर बघूया चला की आता सेकंड कार आमच्या नशिबात कोणती आहे. आज सगळ्यांच्या गाड्यांच्या डिलिव्हरी आहेत आणि आम्ही मात्र गाडी बघायला आलेलो आहोत.
ही माझी.
बघा आई काय बोलतीये बघा. या दोन कार आम्ही इथे बघतोय. ही व्हाईट क्रेटा आहे आणि ही ग्रे आहे, टायटन ग्रे.
हा, टायटन ग्रेच घ्या.
हा, तर आई आई काय म्हणतीये?
हा, आलं थांबा.
हो हो हो, हा प्रवीण आलेच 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 आलेच.
हा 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 हा, येतो येतो येतो.
आई कलर फायनल करते आमचं, तर समोरून बघूया.
मी फक्त कलरच सांगणार.
तर ही आहे टायटन ग्रे.
मस्तच आहे हा, एकदम छानच आहे.
आई म्हणते हाच घ्यायचा, हाच कलर घ्यायचा म्हणतीये.
हा कलर मला आवडला हा कलर. त्यांना ते असं म्हणजे
आम्हाला डुएल टोन हवा होता, म्हणजे यांना आहोंना.
त्याच्यापेक्षा हा छान आहे. हा वेगळं येतो.
त्याच्यात येतो एक ग्रीन आणि ब्लॅक येतो डुअल टोन.
हा नाही नाही नाही, डुएल टोन मध्ये रेंज रोवरला कसं व्हाईट आणि वरून ब्लॅक आहे थोडंसं तसं, किंवा जीप कंपासला असतं बघा तसं त्यांनी केलंय एक ऑलरेडी. इथं नाहीये बहुतेक अवेलेबल पाहायला. सगळ्या क्रेटांचीच डिलिव्हरी दिसते, क्रेटा आणि वेन्यू. मस्तच दिसतेय ग. पण बघ जरा समोरून, समोर पुढे वरून बघ. ही ना क्रेटामध्ये आलेली फेसलिफ्टमध्ये न्यू वाली ड्युएल टोनची कार आहे, व्हाईट अँड ब्लॅक. बट हे जे व्हर्जन आहे हे एन लाईन आहे. बघूया आता कोणतं घेतोय. स्क्रीनवर गाडी छोटी वाटतीये है ना,
नाही नाही, ते फक्त काय ॲनिमेटेड केलेलं आहे ते. आत आत बघायचं का तुला?
ही ब्लॅक आहे ना, ABYSS black. आजीला ग्रे आवडली आहे, ग्रे दाखव बरं.
शक्यतो व्हाईट आणि ब्लॅक.
ती वाली का छान आहे का ती?
तरी कसं आहे, ग्रे मध्ये गाडी छोटी वाटेल तुम्हाला. ही वाली.
छोटी दिसते. हा म्हणता तुझं बरोबर आहे. हा ही म्हणतोय ना आम्ही डुएल टोन, सेम सेम तीच, बट एन लाईन मध्ये नाही.
तो नंतर
काय मग आहो खुश?
खुश कुठं अजून बघूया ना ऑफर काय देतात.
आम्ही ना इकडे कुंदन हुंडाई आणि संजय हुंडाई या दोन्हीकडे गाड्यांच्या प्राइसेस काढलेल्या आहेत आणि आहो दोन्हींना निगोशिएट करतायत, कोण बेस्ट येईल त्यांच्याकडे बुक करणार असं म्हणतायत. Let's see आता काय होतंय. आणि गाडी कोणती बुक होतीये तेही अजून माहिती नाहीये, माहिती आहे पण तुम्हाला गाडी आल्यानंतरच कळेल की आम्ही गाडी कोणती घेतोय. जर का तुम्हाला समजलं असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. इथे आम्ही बऱ्याच गाड्या पाहिल्या, त्यापैकी आवडलेल्या अल्कझर, <laughs> क्रेटा, i20. तर बघूया आपल्याकडे कोणती येणार आहे.
काय करायलेस? ही थोडी गाडी
गाडी मीच वापरणार आहे ना,
आपण एक्स्टर बुक केली.
तुम्ही जाणार ऑफिसला, गाडी मीच वापरणार. थांब, हे खाली घ्यायला वगैरे की नाहीये?
नाही नाही नाही.
थांब रे, नको बंद करू, बघू दे मला. हे इथे ऍडजस्टमेंट आहे. काय रे बंद नको करू म्हटले ना तुला. अंदाज घ्यायला अवघड वाटतीये. माझं गाडी वापरणं बंद होणार की काय?
होय होय.
अगे नाही गे, सवय झाली की.
बंटे छान. बिना जेवता खाता अख्खा आमचा दिवस पाडव्याचा या शोरूम मध्ये चाललेला आहे. आई आहे समोर हसतीये, हे बघा. आणि फायनली गाडी बुक झालेली आहे आणि लवकरात लवकर मिळेल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर चला बघूया आता कधी मिळणार आहे.
कार बुकिंगनंतर आत्ता वेळ आहे माझी लक्ष्मीची पावलं उंबऱ्यांवरती लावण्याची. चला तर मग.
गोमूत्र, अगरबत्ती आणि हे मी घेतलेले चांदीचे दिवे.
हो, दिवे ओला करून ठेवा.
खाली करा असा. हा ओला करून. आणि हे दोन दिवे घे घेते चल. आणि ही चांदीची पावलं
आणि हे हळदी कुंकू.
आणि हळदी कुंकू. बस झालं ना?
हां, आणि हे पाणी.
पावलं बघू शकता. आणि ही ना भरीव पावलं आहेत, अशी जाड, किती क्यूट आहेत. स्वस्तिकचं सिम्बॉल आहे दोन्ही पायांच्या मध्ये. आणि हे पाणी. चला.
मैत्रिणींनो, खूप दिवसांपासून जेव्हापासून मी माझ्या घराचं फर्निचरचं काम चालू होतं तेव्हाच या घराला सागवानी उंबरा बसवून घेतला होता. त्याचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवरती पोस्ट केला आहे. तेव्हापासून अगदी या उंबऱ्यावरती मला चांदीची पावलं लावायची होती आणि त्याचसाठी मी या उंबऱ्याच्या खाली चांदीच्या तारा वगैरे काही घातल्या नव्हत्या, कारण मला पावलांच्या स्वरूपात उंबऱ्यावरती चांदी लावायची होती आणि ते सुद्धा माझं स्वप्न आज इकडे पूर्ण झालं आहे. प्रत्येक कामाची ना वेळ यावी लागते. किती दिवसांपासून हे माझ्या डोक्यात सुरू होतं. मी मानसीसोबत चांदीची पावलं घेण्यासाठी सुद्धा PNGमध्ये गेले होते आणि तिथे आम्हाला एकच जोड मिळाला. तर मानसी बोलली की आता तुझ्या घराच्या पजेशनला वेळ आहे, तर ही पावलं मी माझ्या उंबऱ्याला, म्हणजे ती जेव्हा जुन्या घरात राहत होती त्याच घराला लावून घेते, कारण तेव्हा गौरी गणपतीचा सीझन सुरू होता आणि गौरीच्या दिवशी तिने ते पावलं तिच्या उंबऱ्याला लावली होती आणि तेव्हापासून माझ्या लक्ष्मीची पावलं पेंडिंग होती. आणि मी माझ्या वाढदिवसाच्या अगोदर जेव्हा छोटं मंगळसूत्र घेतलं तेव्हा मी ही चांदीची पावलं आणि ही चांदीचे दिवे घेतले होते. तुम्ही व्लॉग पाहिला असेल तर तुम्हाला माहितीच आहे. आणि तेव्हापासून एका शुभ मुहूर्ताची मी वाट बघत होते, पण हे असं काहीसं नियतीच्या मनात होतं की मी एकटीनेही चांदीची पावलं, लक्ष्मीची पावलं उंबऱ्यावरती न लावता माझी आई, माझी बहीण, भावाची छोटी मुलगी, एक कुमारिकासुद्धा अवेलेबल होती आज माझ्याकडे. आणि मी जेव्हा सांगितलं की आई असं असं आहे, तर आईनं सांगितलं की काही होऊ दे, कितीही वेळ होऊ दे, आपण आज पाडव्याच्या मुहूर्तावर ही पावलं उंबऱ्यावरती लावणारच आहोत. तर तेच आम्ही इकडे करतोय आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीनं सुरू आहे. ही चांदीची पावलं मला बघता क्षणीच दुकानात आवडली होती. ही मी रांकामधून घेतली आहेत बरं का.
आणि अगदी छोटीशी क्यूट आणि अगदी हेवी आहेत, जाडजूड आहेत, पातळ पत्र्याच्या स्वरूपात नाही आहेत बरं काही, अगदी जाडजूड पावलं आहेत. आणि उंबरा सुरुवातीला पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर गोमूत्र टाकलं त्यावरती, गोमूत्राने स्वच्छ केला आणि हळदीचं लेपन केलं आहे गोमूत्रामध्ये आणि अगरबत्ती लावली, फुलं घातली. आणि पावलं मात्र मी कशाने चिपकवली आहेत माहिती आहे? जो काही फेविकॉल असतो जे लॅमिनेट चिपकवण्यासाठी यूज करतात तो वाला फेविकॉल बरं का, नॉर्मलवाला फेविकॉल नाही. आणि खूप छान चिटकतात बरं का ही पावलं. आत्ता तुम्हाला फेविकॉल जास्त दिसत असेल आसपास पावलांच्या, पण नंतर हा सगळा निघून जातो आणि खूप सुंदर दिसतात पावलं. छान पूजा झाली आमची इकडे आणि आम्ही आरती करतोय देवांची.
प्रवीण भोसले सर, आपल्या नवीन हुंदाई कारसाठी कुंदन हुंदाई परिवारामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
आता तुम्ही म्हणाल सकाळी संजय हुंडाईला बुकिंग, संध्याकाळी कुंदन हुंडाईला बुकिंग. तर झालं असं की संजयवाल्यांनी सुद्धा आम्हाला बेस्ट ऑफर दिली होती, पण त्याहून जास्त चांगली ऑफर आम्हाला कुंदनवाल्यांनी दिली, म्हणून आम्ही संजय हुंडाईचं बुकिंग कॅन्सल करून कुंदनला पुन्हा बुकिंग केलं आहे. आणि आत्ता आहे आमच्या आर्याचा बड्डे. माझी मैत्रीण जी समोर राहते कल्पना, तिच्या आर्याचा, आमच्या आरूचा. तर इथे तिचे प्रत्येक वर्षांचे अगदी फर्स्ट इयरपासूनचे 10 इयरपर्यंतचे फोटो लावलेले आहेत आणि खूप युनिक असे वेगळे हटके फोटोज इथे लावलेले आहेत. किती सुंदर दिसत आहेत बघा. सार्थक आणि आर्याचे फोटो आहेत हे. आज तिला 10 वर्ष झालेली आहेत कंप्लीट आणि आम्ही यायला थोडंसं लेट झालं ह्या सगळ्या गोंधळामुळे, पण आम्ही अगदी वेळेत पोहोचलो आहोत तसे. तर इथे बघू शकता अशी छान सजावट केली आहे. सार्थक जो करत आहे अजूनसुद्धा. इथे टिपॉयवरती छान बर्थडे गर्लसाठी विशेष लिहिलेले आहेत आणि हा तिच्या आवडीचा सुंदर असा बर्थडे केक. तर छान झाला आरूचा बर्थडे. पुन्हा एकदा आर्या, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अशीच हसत खेळत राहा आणि तुझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत. मी पुन्हा इथे तिला ओवाळताना बर्थडे विश करते. अगदी मोजक्याच लोकांसोबत, पण तिच्या खूप साऱ्या मैत्रिणींसोबत हा बर्थडे साजरा झाला. अगदी छान झाला, मजा आली आम्हा सर्वांना.
स्टार्ट.
सार्थक, माझा मोबाईल घे जरा तू.
Happy birthday.
Cake cutting झाल्यानंतर आर्याच्या मैत्रिणींनी आर्यासाठी हा सरप्राईज डान्स ठेवला होता. मी सगळा काही डान्स किंवा सॉन्ग दाखवू नाही शकत इकडे कॉपीराईट इश्यूमुळे, पण बघू शकता मैत्रिणींनी आर्यालासुद्धा आतमध्ये घेतलं आहे आणि विदाऊट तयारी आमची आरू किती छान डान्स करते इकडे बघू शकता. पुढे मी तुम्हाला आर्या आणि सार्थकचा सुद्धा डान्स दाखवणार आहे. तर इथे दादा, सार्थक दादा, आर्याचा सार्थक दादा बरं का, आरूसाठी माझ्या रिक्वेस्टनी पुन्हा इकडे डान्स करतोय. आणि खरंच मला या दोघांची ही जोडी आणि त्यांचा हा डान्स खरंच खूप आवडतो मनापासून. किती क्यूट दिसत आहेत हे भाऊ बहीण. यांच्याकडे पाहिलं ना की असं वाटतं की भाऊ बहिणींची, भावाची आणि बहिणींची जोडी असावी तर अशी. खूप छान डान्स केला यांनी, अगदी भारी ट्रीट मिळाली आम्हाला. यानंतर फोटो सेशन झालं, पावभाजी, नूडल्स यांची पार्टी झाली, मजा आली. आणि हे काही आजच्या दिवसभरातले फोटोग्राफ्स गुढीपाडव्याचे. आणि बघू शकता तुम्ही अशी काहीशी होती माझी गुढी. आणि हा फोटो आहे तुळजाभवानी मंदिरातील. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल, मला पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.